मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज दुपारी रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलं होतं आणि त्या कार्यक्रमाचं निमंत्रण पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी स्वतः Raj Thackeray यांच्या घरी जाऊन दिलं होतं. त्यामुळे Raj Thackeray व्यासपीठावर आपल्याला आज दुपारी हजर दिसले आणि ते चित्र पाहिल्यानंतर खरंच मला आश्चर्य झालं, कारण लाल आणि भगवा हे एकत्र येणं चुंबकाचे दोन बाजू एकत्र येण्यासारखं आहे. जसं निसर्गाचे नियम कधी बदलू शकत नाहीत आणि चुंबकाचे दोन बाजू एकत्र येऊ शकत नाहीत, तसंच भगवा आणि लाल म्हणजे कम्युनिस्ट आणि हिंदुत्ववादी विचारधारा ही दोन टोकाची विचारधारा आहे. यांचं एकत्र येणं, एका व्यासपीठावर येऊन भाषणं देणं हे जवळजवळ अशक्यच आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या काळात एकदा एकत्र आणण्याचा आणि काँग्रेसच्या विरोधात एक मूठ बांधण्याचा प्रयत्न केला होता. जेव्हा शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त जेव्हा कार्यक्रम आयोजित झालं आणि त्या व्यासपीठावर डांगे, फर्नांडिस, शरद पवारांसारख्या कद्दावर नेत्यांना आपण पाहिलं. शिवसेनेची विचारधारा आणि यांची विचारधारा एकदम विरुद्ध आहे, तरीही एकत्र आले. आणि डांगेंचं आणि फर्नांडिसचं त्या दिवशीचं भाषण ऐकल्यानंतर बाळासाहेबांचे बोललेले शब्द होते की यांना आम्ही आमच्या पक्षाचं व्यासपीठ दिलं, पण आमच्याच व्यासपीठावर येऊन ते आम्हालाच शिकवून दिले. आणि तेव्हापासून आपण कधीच लाल आणि भगवा या दोघांची युती किंवा त्याबद्दल होण्याची आशंकासुद्धा प्रदर्शित झालेलं पाहिलेलं नाही आहे. त्याबद्दलचा प्रयत्नसुद्धा आजपर्यंत कोणी केलं नाही आहे बाळासाहेबांनंतर. आज बऱ्याच वर्षानंतर Raj Thackeray आणि कम्युनिस्ट पक्षांचं एकत्र आल्याचं आपण पाहतोय. आता Raj Thackeray यांनी रायगडमध्ये ते गेले तर त्यानिमित्तानं त्यांनी एक भाषण दिलं वीस ते एकवीस मिनिटाचं आणि त्या भाषणात एक वक्तव्य त्यांनी केलं. ते वक्तव्य पूर्णपणे खोटी बातमी दिल्यासारखंच त्यांनी केलेलं आहे. कारण त्यांनी आपल्या वक्तव्यात म्हटलं की रायगडमध्ये एक मोठी समस्या आज निर्माण झाली आहे की शेतकरी आपली जमीन मोठमोठ्या उद्योगपतींना विकतायत. आज अमराठी लोक रायगडमध्ये इतके आलेत आणि गुजराती लोक इतक्या मोठ्या प्रमाणात जमिनी विकत घेत आहेत की एके दिवशी रायगडमध्ये अमराठी खासदारसुद्धा निवडून येईल अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि त्यांनी याविरुद्ध एक उदाहरण दिलं की महाराष्ट्रात जसं गुजराती येऊन जमीन विकत घेत आहेत, त्याविरुद्ध एक महाराष्ट्रीयन व्यक्ती, मराठी व्यक्ती गुजरातमध्ये जाऊन शेत जमीन विकत घेऊ शकत नाही. या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री आज गुजराती आहेत आणि इतर लोकांना हिंदी आणि त्यांच्या जमिनी काबीज करण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण त्यांच्या राज्यात मात्र त्यांनी आपल्या जमिनी अगदी वाचवून ठेवल्या आहेत, शाबूत ठेवल्या आहेत आणि त्यांच्या जमिनी इतर राज्यांमधल्या लोकांनी विकत घेऊ नये याची काळजी त्या लोकांनी घेतली आहे, अशी खोटी बातमी Raj Thackeray यांनी आपल्या भाषणात दिली. कारण मला असं वाटतंय की त्यांनी जे भाषण दिलं, जी माहिती आपल्यासमोर ठेवली आहे ती एकतर त्यांनी स्वतः तपास केलेली नसेल. राहुल गांधी जसं एक कागद घेऊन फिरत असतात, त्यांना एका एन जी ओने कागद पकडवलं, जी माहिती दिली की ते रटत बसतात, तसंच काहीसं Raj Thackeray यांनी केल्यासारखं वाटतंय.
आणि ज्यांनीही ही माहिती Raj Thackeray ंना दिली असेल, मला त्यांना एक सल्ला आहे की त्या लोकांना लगेच कामावरून काढून टाकावं, कारण त्यांनी तुम्हाला अर्धवट माहिती दिलेली आहे. जी माहिती Raj Thackeray देत आहेत की इतर लोकांना जमीन विकत घ्यायची असेल तर फेमा ॲक्टद्वारे आर बी आयच्या निदर्शनात इतर राज्यातील लोकांना गुजरातमध्ये जमीन विकत घ्यायची असेल तर या कायद्याचं पालन करावं लागतं, असं सुद्धा Raj Thackeray ंनी म्हणलंय. एक तर Raj Thackeray ंनी जी माहिती दिली आहे आणि ज्या कायद्याविषयी ते म्हणाले त्या कायद्याचं नाव म्हणजे Gujarat Tenancy and Agricultural Land एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा हा कायदा आहे आणि तसाच कायदा फक्त महाराष्ट्राला हवा आणि महाराष्ट्रात सुद्धा एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा आहे. या कायद्यानुसार मी Raj Thackeray ंनी जेव्हा हे माहिती सांगितली तेव्हा त्या ॲक्ट मी वाचून काढला. त्या कायद्यात मला कुठेही गुजरातमध्ये फक्त गुजरातीच जमीन विकत घेऊ शकतो, शेतजमीन विकत घेऊ शकतो हे दिसलंच नाहीये. आणि Raj Thackeray ंनी जी माहिती दिली त्याला अर्धवट यासाठी मी म्हणतोय की एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये गुजरातमध्ये काँग्रेसची सरकार असताना त्या सरकारने एक सर्क्युलर सूचनापत्र सार्वजनिक केलं होतं आणि त्यांनी नियम सेट केलेले होते की गुजरातमध्ये शेतजमीन विकत घेण्यासाठी तुम्हाला गुजरातचं नागरिक असणं गरजेचं आहे. पण आत्ताचं जी माहिती आपल्यासमोर आली आहे त्यानुसार दोन हजार बाराला गुजरातच्या उच्च न्यायालयाने प्रीतीसिंग सिख विरुद्ध गुजरात राज्य, आणि जर या केसवर विश्वास नसेल तर आत्ताच नुकतंच दोन हजार तेवीसमध्ये एक केस झालेला होता तो म्हणजे किशनभाई शहा विरुद्ध गुजरात राज्य. या दोन्ही केसेसमध्ये, दोन्ही प्रकरणांमध्ये गुजरातच्या हायकोर्टने, उच्च न्यायालयाने हे स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की तुम्ही देशभरातून जर तुम्ही शेतकरी असाल, कुठल्याही राज्यात तुमची शेतजमीन असेल, तुम्ही शेतकरी म्हणून स्वतःला सिद्ध करू शकत असाल तर गुजरातमध्ये तुम्ही जमीन विकत घेऊ शकता, शेतजमीन विकत घेऊ शकता, फक्त तुम्ही शेतकरी असलं पाहिजे. जर तुम्ही शेतकरी नसाल तर मात्र तुम्हाला महाराष्ट्रातही आणि गुजरातमध्येही शेतजमीन विकत घेता येत नाही. पण Raj Thackeray ंनी जे म्हटलंय की फेमा ॲक्टद्वारे तुम्हाला आर बी आयच्या निदर्शनात ही जमीन विकत घ्यावी लागते, ते धादांत खोटं आहे. कारण फेमा ॲक्टचं जर फुल फॉर्म जरी Raj Thackeray ंनी वाचलं असतं त्यांना कळालं असतं की भारतात राहणाऱ्या लोकांचा आणि फेमा ॲक्टचा काहीच लांब लांबचा संबंध नाही. फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट जे की एन आर आयसाठी आहे, जर एन आर आयजला भारतात जमीन विकत घ्यायची असेल, ती शेतजमीन असेल किंवा इतर कुठलीही जमीन, तर त्यांच्यासाठी नियम निर्धारित करणारा हा कायदा आहे ज्याला फेमा ॲक्ट, फेमा कायदा म्हणतात. यात भारतात राहणाऱ्या कुठल्याही राज्यातील व्यक्तीचा काहीच काळीचाही संबंध नाही आहे. राहुल गांधीला जसं कागद पकडवलं जातं तसं Raj Thackeray ंना कोणीतरी कागद पकडवलं असेल चॅट जी पी टीवरून तपासणी करून, आणि Raj Thackeray ंनी दादांत खोटं बोलून टाकलं.
Raj Thackeray ंना आम्ही एक अभ्यासू राजनेता मानतो आणि त्यांनी बोललेले शब्द हे बरेच लोक गंभीरपणे घेतात आणि त्यामुळे जर ते एखादी माहिती देत असतील तर त्यांनी त्या अगोदर स्वतःही तपासणी केली पाहिजे. एखाद्याने काहीतरी आपल्याला कागद पकडवलं आणि जाऊन आपण दादांत खोटं बोलून आलो आणि समजा या वक्तव्यामुळे काहीतरी मोठं प्रकरण महाराष्ट्रात घडलं असतं, आता नाही झालं हे वेगळी गोष्ट, पण जर घडलं तरी आता जबाबदार कोण असेल? Raj Thackeray तर बोलून मोकळं होतील की माझी याच्यात काही जबाबदारी नाही आहे, याला जे काही कारवाई करायची असेल ती राज्य सरकारने करायची आणि याची सर्व जबाबदारी शेवटी देवेंद्र फडणवीसांवर येणार आहे. त्यामुळे Raj Thackeray ंनी मला असं वाटतं की ज्या व्यक्तीनेही तुम्हाला ही तपासणी करून दिली असेल, हे कागद जे तुम्ही घेऊन आला होतात त्या व्यक्तीला पहिल्या नोकरीवरून काढा. तो चॅट जी पी टीवरून तुम्हाला माहिती काढून देतोय. कारण एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा कायदा, त्यानंतर किती उच्च न्यायालयाचे निकाल आलेत, त्यात न्यायालय काय म्हणालंय, त्यानंतर कायद्यात किती सरकारने बदल केलेत याची माहिती तुम्हाला नव्हती. तुम्ही फक्त एक वाक्य बोलून गेलात की गुजरातमध्ये गैरगुजराती व्यक्तीला शेतजमीन विकत घेता येत नाही, हे धादांत खोटं आहे. आणि हे सर्व माहिती मिळवल्यानंतर सुद्धा मला थोडीशी आशंका माझ्या मनात होती की कायदा जरी म्हणत असला की विकत घेता येतं तरी खरंच गुजरातमध्ये कोणी शेतजमीन विकत घेतली आहे का जो गैरगुजराती असेल? तर माझ्या एका मित्राला, गुजराती मित्राला मी फोन लावला आणि त्यांनीच मला माहिती दिली. तिथला तो लोकल पत्रकार आहे, तो म्हणाला की माझ्या घराच्या बाजूलाच, म्हणजे आमचं जेव्हा जिथे शेत आहे त्या मित्राचं, त्याच्या शेताच्या बाजूलाच अनेक बिहारी आहेत, मध्य प्रदेशची लोकं आहेत आणि इवन साऊथर्न स्टेट्स कर्नाटकमधले सुद्धा अनेक लोकं आहेत ज्यांनी तिथे शेत जमीन विकत घेतली आहे. जे मूळचे गुजरातचे नाहीत, त्यांनी आपला पत्तासुद्धा आपल्या आधार कार्डवरून गुजरातचा केलेला नाही आहे, तरीसुद्धा त्यांना शेतजमीन विकत घेता आली आहे. आणि मी हे काही हवेत बोलत नाही आहे, तपासणीनंतर तुमच्यासमोर ही माहिती आणतोय आणि म्हणून म्हणतोय की Raj Thackeray जे म्हणाले ते दादांत खोटं बोललेत आणि फक्त आणि फक्त आपलं राजकारण साधण्यासाठी मुद्दामून केलेलं त्यांनी ते वक्तव्य आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.